अस्सल न्यूज महाराष्ट्र 24, बातमी सर्वसामान्यांची. न्यूज अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. अस्सल न्यूज महाराष्ट्र 24.
आला इथे ते आमदार झाले, मग त्यांच्या वाट्याला संघर्षच आला तो या सध्याच्या दळभद्री आमदारामुळे. तिकडले तुमचे माजी खासदार पळून गेले हुंड्याला पाय लावून. त्या गद्दाराची काय अवस्था झाली आपण पाहिलं. पण याही परिस्थितीमध्ये खेड, आळंदी, चाकण इकडल्या शिवसैनिकांनी छातीचा कोट करून, संघर्ष करून उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना ही टिकवून ठेवली, वाढवली. आणि आज ती वेळ आलेली आहे की विधानसभेचा आमदार सुद्धा शिवसेनेचा करून आपल्याला 23 तारखेला आणि पुढे 26 तारखेला या राज्यामध्ये उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार आपल्याला स्थापन करायचं.
खान समजून समजून त्याचा मुलगा मेला आणि शाहिस्ते खान बायकांमध्ये लपला होता. त्याच्या बेगम होत्या, त्यांच्यामध्ये लपून बसला होता. पण हा लपलेल्या शाहिस्ते खानाला पकडण्याकरता शिवाजी महाराज घुसले आणि मग त्याला शिवाजी राजानं, शिवाजी राजानं, शिवाजी राजानं अचानक रात्री गाठून, अचानक रात्री गाठून, जीवावरलं संकट बोटावरती भगवून, शाहिस्ता पळाला पार पुणे सोडून, पुणे सोडून, पुणे सोडून. जीवावरलं संकट बोटावरती भगवून, शाहिस्ता पळाला पार पुणे सोडून, पुणे सोडून. माझ्या राजांच्या मनगटामध्ये भवानी संचारली होती. अरे भवानी आली.
पेरणाऱ्या विंचवाच्या नांगी माझा महाराष्ट्र, माझा प्रत्येक शिवसैनिक ठेवू काढेल. परवा परवा मी ऐकलं, आत्ताच आपले विरोधक उमेदवार बोलले, निवडणूक ही ताकदीच्या जोरावर लढवली जाते. पण चुकताय तुम्ही. निवडणूक ही ताकदीच्या जोरावर नाही, तर निवडणूक ही तुमच्यासारख्या निष्ठावंतांच्या प्रेमा.
की आज आपण जर पाहिलं तर तालुक्यात आणि
चाकणची प्रॉफिट हे करणार बाबा, 5 वर्ष तूच आमदार होतास ना, त्यावेळेला तू का नाही बाह्य वळण केलं? तुला कोणी अडवलं होतं?
मी ना.
आत्ताशी तू जागा झाला का?
माय माझी बोलते तापते हवा, माय मराठीस आज अर्थ ये नवा.